राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनाने महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर एक भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर जालन्यात आयोजित शोकसभेत दादांच्या आठवणींना उजाळा देताना अनेकांचे डोळे पाणावले. यावेळी बोलताना भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनी सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. जगप्रसिद्ध अशा त्या सकाळच्या शपथविधीबाबत बोलताना दानवे म्हणाले की तो कोणताही पहिला प्रयत्न नव्हता, तर तो तिसरा प्रयोग होता. दानवेंनी नेमकं काय म्हटलंय, त्या दोन प्रयोगांचं रहस्य काय, सविस्तर ऐकूयात.
दादा गेले. ही बातमी उभ्या महाराष्ट्राला न पचणारी बातमी गेली. आणि दादा जरी गेले असले तर या राज्याच्या देशाच्या स्मरणात राहील अशा प्रकारचं कर्तृत्व दादाचं होतं. बोलण्यातला स्पष्टपणा, निर्णय करण्याची क्षमता आणि वेळेचं भान ठेवणारा हा आपला राज्याचा नेता होता. त्या सभागृहात जे काही नेते या ठिकाणी बसलेले आहेत, वेगवेगळ्या टप्प्यावर दादाशी सगळ्यांचा संपर्क आलेला आहे. प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेले आहेत आणि ते अनुभव त्यांनी आपल्या बोलण्यातून त्या ठिकाणी व्यक्त केले. सभागृहात राहण्याचा योग दादाच्या सोबत असा मला अर्जुनराव, बबनराव, कैलासरावपेक्षा कमी आला, कारण नव्वद ते पंच्याण्णव सोडून दादा नव्वद नंतर मुली झाले, नव्याण्णव मला लोकसभेत जावं लागलं आणि त्यांच्यापेक्षा पवार साहेबांशी माझा संपर्क जास्त आला, कारण दहा वर्ष विधानसभा आणि पंचवीस वर्ष लोकसभा, पस्तीस वर्ष मी साहेबांबरोबर आहे. सुरुवातीला मला कधी काम पडलं तर मी अजितदादाकडे सरळ न जाता पवार साहेबांबरोबर जायचो की अजितदादा साहेब, आणि मग एकदा सवय झाली आणि काही कामानिमित्त मी दादाकडे, दादा म्हणजे मोठ्या साहेबांची माणसं आली, कारण सुरुवातीला मी दादा साहेबांना सांगायचो तेव्हा दादा सुरुवातीला मला असं म्हणायचे, पण नंतर नंतर सवय झाली. काही दिवसांना राज्याच्या राजकारणात मला परत यावं लागलं आणि मग प्रत्येक राजकीय घडामोडीमध्ये माझा सहभाग झाला. आणि त्या पाच वर्षाच्या काळातल्या अनेक आठवणी, तिच्या काही आठवणी सांगता येतील, काही सांगता येणार नाही. पण भारतीय जनता पक्षाचा मी राज्याचा अध्यक्ष होतो. पवार साहेबाकडून अजितदादा बोलायचे, कधी कधी सुनील तटकरे यायचे. दादांनी जो सरकारचा शपथविधी घेतला तो पहिला प्रयोग नाही, हा तिसरा प्रयोग होता. पहिला प्रयोग आमचा फसला होता आणि तो प्रयोग असा होता की आपण तिघं मिळून सरकार चालवलं, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस. काँग्रेसला बाजूला करून तिघं सरकार चालवलं. कोण मंत्री होणार नावं ठरले, कोणता पालकमंत्री कोणाचे होणार हे ठरलं. पण मोठ्या साहेबांना सांगितलं की नाही, शिवसेना नको, आपण दोघे जाऊ, त्यात आमचं मानलं. तो पहिला प्रयोग होता. दुसरा एक प्रयोग झाला, तोही फसला. आणि तिसरा प्रयोग झाला साहेबांच्या शपथविधीचा. त्या टायमाला मी हजर होतो. तर त्या काळात अनेक घडामोडी झाल्या. शपथ घेतली. दुसऱ्या दिवशी मला सव्वीस जानेवारी का पंधरा ऑगस्ट काहीतरी होतं आणि ध्वजारोहणाला जायचं. त्या अगोदर आम्ही विधानसभेच्या अध्यक्षाच्या हॉलमध्ये बसलो. गोपीनाथराव, सॉरी देवेंद्रजी, आम्ही सगळे बसलो. सगळे भुजबळ आमच्या येऊन बसले. राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंत पाटील आमच्याजवळ येऊन बसले. तुम्ही कशाला आले असतील आणि ते दादाला घेऊन गेले. पण मी देवेंद्रजीला म्हणाले, घेऊन जाऊ नका ना, आम्ही म्हणते परत येणार आहे. तुम्ही गेले पाहिलं आमचं खेळ. आणि मग आता शेवटचा जो प्रयोग झाला, याही दिवस मी जवळपास बऱ्याच घडामोडीमध्ये होतो. मग दादा फोन करून बोलून घेतलं. म्हणजे रावसाहेब, राजेशचं मग काही फारसं जमत नाही, राजेशला तुम्ही फोन लावा. काय म्हणतो मी, दादा तुम्ही लावा पाहिजे. नाही म्हणजे जरा तुम्ही लावा पाहिजे. मी राजेशला फोन लावला, टोपे साहेबांना. त्याने सगळे चांगले येतात, तुम्हीच कशाला आता? टोपे साहेब या, तुमची काही इच्छा आहे की आपण दोघं जिल्ह्यात एक असलो तर दुसऱ्याची गरजच नाही. तुमची इच्छा आहे म्हणजे घेऊन जाता बरोबर जाईल. नाही म्हणले मला जरा अडचणी साहेबांशी, पण साहेबांबरोबर तुम्ही बोला. आणि मग अजितदादांनी त्यांना फोन लावला. पण टोपे साहेबांना असं वाटलं की पवार साहेबांना सोडणं अवघड आहे. ह्या ज्या खलबते झाले त्यामध्ये दादाची प्राथमिक इच्छा काय होती की या राज्याची सेवा जर करायची असेल तर सत्तेशिवाय काही नाही. गेले अनेक वर्ष तुम्ही लोकांनी देखील पक्षात काढले, पण सत्तेशिवाय लोकांची सेवा पण चांगली करू शकतो. आणि खरं म्हणजे तुम्ही जर पाहिलं असेल तर दादाच्या कामाला झपाटून तुम्ही लोकांनी वर्णन केलं सगळं. सकाळी लवकर उठणे, वेळेवर जाणे, फायली होणार बसला सुद्धा हाताळले. मी स्वतः फायली होणार त्यांच्याबरोबर मी प्रवास केला. सतत कामात असणारा माणूस आणि त्यामुळं महाराष्ट्र झाला पण एका पक्षात नुकसान नाही घेतलं. आता नेते दादासारखे कठोर परिश्रम करणारे ती ऍक्टिव्हिटी आता राहिले नाही आहेत. त्याच्या अगोदरची पिढी कैलाची तुम्हाला माहिती आहे, मी भाऊ आमदार झालो नव्वदला आम्ही जी एस कमिटी होतो आणि मध्य प्रदेश जी एस कमिटी आणि आमचे चेअरमन साहेब साहेबा बाराडकर बघा कसे आमदार होते. बाराडकर म्हणजे आमचं खेळ नाही, वयानं जास्त असल्यापेक्षा आमची मजा घ्यायची बाराडकर. बाराडकर एकदा घरी बसले, एका कार्यकर्त्याला जीप घेतली. जीपची किंमत त्यावेळेस मी एक दहा हजार रुपये नंबरची. कार्यकर्ता म्हणला, बापू एक चक्कर मारा ना माझ्या गाडीत. त्यांनी सगळ्यांनी का सरपंच घरी बाप बापूची भाषा बोलली असती पाच सोड नागपूरमध्ये कार्यकर्ता कसा नाही म्हणणार. नंबर नव्हता, पाचशे नव्हती, टेम्पोररी पाचशे नव्हती. बापू बसले, कार्यकर्ता बसला, नागपूरला आले. दोन्ही आमदार निवासच्या मध्ये गाड्या ठेवायची एक जागा होती. आमदारला गाड्याच किती होत्या, आता तर साऱ्या नागपूरहून गाड्याच गाड्या होत्या. गाडी गाडी झोपले, गाडी गेली दूर. असं काय पाहिली बापू तर गाडी नाही खाली. पोलिसला तक्रार केली, एक दिवस झाला, दोन दिवस झाला, गाडी नाही सापडली. आणि मग बापू आणि जुनं विधान बोलता आपण तुम्हाला अक्षरशः चार वीस मुलांना आमदार रडायला लागला बापू. वय त्या टायमाला सत्तर असेल आणि रावसाहेब गाडी चोरी गेली, काय होते पैसे नाही. चार वीस मुलांना आमदार. मी अर्जुनराव सुरेश नवलेना आमच्या पगाराचे दहा दहा हजार रुपये काढले आणि बापूला ऐंशी हजार रुपये करून दिली. बापून दहा टाकले, नव्वद झाले. काय म्हणजे आता याची पक्ष पैसे मला मागून घेतला. म्हणजे अशा प्रकारचे आमदार खासदार त्या काळात त्या पिढी दादाची आणि त्याच्यामुळं हे सगळे मी जी कहाणी सांगतो आम्हाला इथूनच दादाजी आहे. त्यांचा पूर्ण जीवन परिचय जर बघितला ते शेती करायला लागले, दुधेचा व्यवसाय केला, घरी ट्रॅक्टर नव्हतं, त्यांचे काम होतं आपण ऐकतो पण त्यांचा मी काय फेसबुकवर येतो. या स्पीडचे दादा होते, पण तिथून त्यांनी एक विश्व निर्माण केलं. आणि आज ते आपल्या गेले, दुजून गेले असते तर त्यांच्या अनेक आठवणी आपल्या सर्वांच्या स्मरणात राहील. दादांचा सहवास सगळ्यात जास्त अरविंदरावला लाभला. खरं तर अरविंदराव छत्रराव गेले, आपले ते एक मित्र गेले, पण अरविंदराव एक छत्र गेले. अरविंदरावला ज्या वेदना झाल्या त्या तुम्हाला आम्हाला सगळ्यांना वेदना झाल्या, पण महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं. ते मी त्याच्यापासून सांगतो.
माझ्या वतीने, कुटुंबाच्या वतीने आणि जालना जिल्ह्याने जनतेच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.